नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्यासोबत उपस्थित आहेत आजच्या आकापूर जोडीचे ड्रायव्हर उपस्थित आहेत. अ, तर नमस्कार सर, स्वागत आहे तुमचे आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
प्रभाकर मोतीराम लांजेवार, Minghari.
अ, आजचा जोडी चालवताना अनुभव कसा होता?
ठीक होता ना आपला हातचा नाही, आता चार पाच पट्ट्या झाल्या आपल्या हातच्या ना.
हम्म, हम्म, हम्म. अ, म्हणजे कधीपासून तुम्हाला हा छंद लागला?
आम्हाला बापा अठरा वर्षापासूनचा.
अ, म्हणजे ते तेव्हा अठरा वर्षाच्या तेव्हापासून छंद.
हा, तेव्हापासूनचा छंद आहे.
अ, तर कोणकोणत्या शंकरपटामध्ये जोडी हाकलले आज?
मी प्रत्येकच पटामध्ये जोडी हाकलली आहे.
हम्म, हम्म. कोणकोणते?
आता हे सव्वीस जानेवारीपासूनचे धरला तर पूर्ण जानेवारी पासून.
हम्म, हम्म. जे आपल्या गावाकडे होतात ते पूर्ण.
हा, पूर्णच.
हम्म. अ, तर ड्रायव्हर बनण्यासाठी म्हणजे काय काय आवश्यक, म्हणजे जे असं आहे ते घ्यावं लागते?
ड्रायव्हरसाठी काही घ्यायला घे नाही.
हम्म. म्हणजे कशी तयारी कर तयारी कशी करावी लागते?
हे पहा, बैल जमले तर कातकर जमला,
हो. हम्म, हम्म.
बैल नाही जमले तर कातकर नाही जमला, असं आहे ना.
हा हा हम्म, हम्म. अ, तर आजच्या स्पर्धेसाठी म्हणजे तयारी क किती दिवसापासून सुरू होती?
बाबा झाले ना दोन एक महिने.
दोन एक महिने.
हां.
अ, मग कोणकोणत्या शंकरपटामध्ये जोडी तुमची मग विजयी झालेली आहे?
माझी जोडी अत्यंत बहुतच झाली ना, पडलो नाही आणि जिंकलो नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर ब- शंकरपटामध्ये म्हणजे बैलांची निवड करताना काय काय बघावं लागते?
हा बैल आपल्याला पाड जो पाड पाहायचा जमते किंवा नाही, बस एवढाच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर आज मग प्रथम तिथं जिंकल्यानंतर मनामध्ये काय आलं?
मला काय आनंद, दुसरं काय.
मग बैलांचा वेग वगैरे बरोबर होता का?
हा, वेग वगैरे ठीक होता.
अ, आता जे म्हणजे नवीन मुलं आहेत त्यांना ड्रायव्हर वगैरे बनायचं आहे क्षेत्रामध्ये, शंकरपट क्षेत्रात, अ, तर त्यांना म्हणजे कोणत्या गोष्टी शिकाव्या लागतील?
हा, शिकण्याला काहीच नाही आहे.
हम्म.
आपण स्वतः थोडासा हिंमत पाहिजे.
हम्म, हम्म.
बैल चालवायचं कसा, बैल कुचकलेले परत नाही, त्याचा हा थोडासा अनुभव पाहिजे.
हां हां हां. हो. हम्म, हम्म, हम्म. अ, पहिले शंकरपट जो भरत होता अ, आणि आताचा शंकरपट म्हणजे काय फरक वाटते?
आता म्हणजे पहिले शंकरपट म्हणजे हजार बाराशे फूट ना, हा बावीसशे साडेबावीसशे फूट एवढा फरक आहे.
हां हां. हां हां हां. हम्म, हम्म. म्हणजे पहिले बक्षिसाचा वगैरे शंकरपट भरत होता.
हा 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 हा.
हम्म, हम्म. अ, तर मग या स्पर्धेची म्हणजे तयारी कशी सुरू होती आजच्या?
अच्छा, ते मा मालक ऐकून होती तयारी. आपण आता फक्त आपण ड्रावट या नात्यानं आपण ड्रावट की करतो,
हम्म, हम्म. अ, एक उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणजे बनण्यासाठी शंकरपट क्षेत्रामध्ये अ, काय काय आवश्यक आहे?
तेच म्हणतो तरी आपला मेहनत किंवा आपण जिद्दी जिद्दीनं काम करून केले तो का तर
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, मग बैलांचा वेग आणि नियंत्रण वगैरे अ, तुमच्या अपेक्षेनुसार बरोबर होता?
हा बरोबर होता. हम्म.
अम, मग कधी कधी आपण जिंकतोय पण कधी कधी हार पण सहन करावे लागते.
हा करावं लागते हो.
अ, तर मग त्या तेव्हा म्हणजे मनाला कसं सांभाळता?
आता सांभाळावं लागते.
हम्म.
हार जीत आहेस का दोन्ही जिंकणार तर नाहीच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला अठरा वर्षापासून हा छंद आहे.
छंद आहे. हा
अ, तर तुमच्या म्हणजे कुणाला होता का घरी वगैरे?
घरी म्हणजे आमच्या वडिलाला जोडी होती, असाच नेला पटावर कोणी सोडत नव्हते, मग मी स्वतःच बसायचा.
हां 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 हां. हम्म, हम्म.
त्याच्यापासून मग हऱ्याची जोडी एकशे आठ पटा मी विजय केलो.
एकशे आठ पट.
हा
हम्म, हम्म.
हा
हम्म, हम्म. अ, म्हणजे या पटामध्ये तीन वेळा विजय झाले.
हा या पटामध्ये तीन वेळ विजय झाला.
हम्म, हम्म.
आपला सत्कार वगैरे झाला या पटात
हां हां हां. म्हणजे बाकीच्या पटामध्ये पण विजय झालेला.
झाला.
हम्म. अ, तर aajcha पटाविषयी काय सांगाल मग?
आता का सांगायचं आहे?
हम्म. अ, या आजच्या मैदानामधून म्हणजे ड्रायव्हर म्हणून अ, आज नवीन काय शिकायला मिळालं तुम्हाला?
आता नवीन शिकायचा काहीच नाही राहिला आपला.
गेमामध्ये आजच्या गेमामध्ये
आजच्या शेवटचा हा आपला शेवटचा गेम आहे.
अच्छा, म्हणजे आजचा, म्हणजे याच्यानंतर मग
हा हा जोडी चालवणार नाही आणि मी बसणार आहे नाही.
म्हणजे हा शेवटचा आज तुम्ही विजय मिळवला.
मिळ मिळवलं
हम्म. अ, बैलांचं आणि ड्रायव्हरचं जो नातं आहे अ, तो कसं असते?
हा का
बैलांचं नातं आणि ड्रायव्हरचं अ, कशा पद्धतीने असते?
बैलाचा नातं म्हणजे असं आहे, बैलांना साथ दिली तर ड्रायव्हर की साधली नाही, बैल साथ नाही दिली तर ड्रायव्हर काय करणार आहे, उचलून येणार आहे.
हम्म. हम्म. हो हो, तर बरोबर आहे.
मग
अ, आणखी काय सांगाल aajcha पटाविषयी?
आता काही सांगायचं नाही, का सांगायचं आहे आता?
<laughs> तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आजचे जे अ, आकापूर जोडीचे ड्रायव्हर होते त्यांची आपण मुलाखत जाणून घेतलेली आहे. अ, खूप सुंदर माहिती दिली आणि एकशे आठ पट यामध्ये यांनी विजय मिळवला आहे. मसलीच्या पटामध्ये तीनदा विजय मिळवला आहे आणि झाडीपट्टीच्या पटामध्ये पण यांनी विजय मिळवला आहे.
हा
तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे दोन मिनिट घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari official या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पन्नास हजार म्हणजे पन्नास हजार म्हणजे पन्नास के पन्नास के सबस्क्राईब झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, दुसरं आठशे रुपये, तिसरं पाचशे रुपये. हे तीन बक्षीस आहेत आणि तीन पेक्षा आणखी दहा एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या दहा एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. दहा बक्षीस.
हे तीन बक्षीस मिळणार, पण या जे दहा बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, तीन आणि दहा एकूण तेरा बक्षीस, तेरा बक्षीस आहेत, एकूण तेरा बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. पन्नास के हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. पन्नास हजार सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब पन्नास हजार सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.